थाटात
हो खूप कसरत करावं लागते बाहेर पडल्यानंतर माणसाला.
लेडीजचं कसं असतं डाग असते तर सोनं असतं.
हा
हो.
आणि जंगल आहे मला माहित नव्हतं मला बरं झालं आठवण करून दिली.
जंगल
नमस्कार मित्रांनो आज अ, आता घरी जे चाललोय वोटिंगसाठी चाललो होतो योगायोगाने आताही भेटल्या अ, बघा इलेक्शन आलंय आणि यायला गाड्या बसच नाहीत कशामुळे बघा बरं काय कारण काय कसं कसं आले इथपर्यंत तुम्ही थांब, त्यांच्याकडे फिरव ना दोघे दोन्ही दिसतात हा
हो. आम्ही
हा हा.
आम्ही खूप वेटिंग करून आठ वाजता घर सोडलेलं.
हो
हम्म.
आठच्या नंतर मग आम्हाला पिसरायला यायचं होतं पण त्या मार्गे गाडी न भेटल्यामुळं मग आम्ही पारनेर ते आरणगाववरून श्रीगोंद्याला आलो.
आरणगाव
पारगाव मार्गे.
अरे बापरे.
हा हा, आणि देऊळगावपर्यंत कसे आले मग देऊळगावपर्यंत
आणि मग तिथून पण तिथून पुढे यायला पण एस टी नाही. देवळगावपर्यंत मग आम्ही डबल भाडं देऊन
शिक्षित
लांब हा.
सिक्स सीटरने आलो. आणि तिथून पुढं मग ह्या भाऊंची गाडी भेटली आम्हाला हात केल्यानंतर. त्यांनी आम्हाला लिफ्ट दिल्यामुळं तरी आम्ही गावापर्यंत पोहोचू शकतोय.
आता तुम्हाला माहिती आहे का देऊळगाव ते पुई फाट्यापर्यंत जवळजवळ दीडशे दीडशे रुपये तिकीट आहे
हो मग आता त्यांनी
हा, दीडशे दीडशे रुपये द्यावा लागते ना तुम्हाला मला.
देऊ ना.
देऊ देऊ. आता तिथून श्रीगोंद्यातून तिथपर्यंत आलोय.
हा, आता आजचा दिवसच तसा आहे ना.
आता तुम्ही तुम्ही डबल डबल तिकीट त्यांना दिलं मला मला दहा पट द्यायला पाहिजे आता तुम्ही
पंधराशे तीस रुपये देऊन आलोय. बरोबर आहे.
घ्यायला पाहिजे हो.
नाश्ता सोय केली पाहिजे ड्रायव्हरची
तुम्ही आम्हाला हो.
हो.
जेवणाची तुम्ही
हो प्रायव्हेट गाडी म्हणल्यानंतर काय जी माग मागताल ते पूर्ण करणं
बघा ना पिवळी पाटी नाही प्रायव्हेट गाडी
प्रायव्हेट गाडी बरोबर आहे.
बरोबर आहे.
आजीला असले बा त्या
आजी पण असं आता एखाद्याच्या गाडीला हात करून जायचं म्हणल्यावर समोरचा माणूस कसा आहे काय आहे गॅरंटी काय आहे त्या माणसाची?
हम्म. काय हा ना.
गॅरंटी नसती तर नसती पण म्हणजे एक मोठी जीव घेऊनच बाहेर पडावं लागतंय ना मग बसायचं म्हटल्यानंतर.
मग सामान्य माणसाला किती ही आहे, आपण थोडी राजेशाही थाटात
हो खूप कसरत करावं लागते बाहेर पडल्यानंतर माणसाला.
लेडीजचं कसं असतं डाग असते तर सोनं असतं.
हा
हो.
आणि जंगल आहे मला माहित नव्हतं मला बरं झालं आठवण करून दिली.
जंगल आहे.
नाही ना खूप अवघड आहे बाहेर पडल्यानंतर आहे ना.
अवघड आहे बाहेर ना.
हा?
कमीत कमी आजच्या दिवशी तरी त्यांनी गाड्या चालू ठेवायला पाहिजे होत्या.
संघर्षाची स- संघर्षाचं जे लाईफ आहे कसं बेकार असतं ना जसं एक सामान्य माणसाला घरापासून जी सुरुवात असते आता तुमच्या बरोबर एखादा जेंट्स असतात दोघांना गाडी बसून घेऊन आला टू व्हीलर का तुम्ही भले अं, ताटून गेले किंवा प- हातपाय दुखायला लागले तर तरी म्हणले असते चल टू व्हीलर का बाबा चल बाबा
एक तर हो. आले असते. हो बरोबर आहे. हो बरोबर आहे.
हो चल बाबा.
आहे का नाही
हो.
मग काय म्हणजे एवढ्या वेळात मी रिटर्न पण फिरले असते गाडीवर गाडीवरती आले असते
त्या आजी आजीला दाखव मागच्या
हो.
तर. पण गाडीवर येण्याची सोय
आज आज
सोय नसल्यामुळे आम्ही घरी
नसल्यामुळे मला बसची वेटिंग करूनच
आजी
आलो.
यावं लागलं.
बरोबर आहे का नाही तुम्ही ताटून का व्हायना म्हणले असते पोरा जाऊ पन्नास एक किलोमीटर हो, दुखू दे मामा माय पाय पण चल बाबा कोणी नाही पण घरातला माणूस असले सोपं जात
हो. जाऊ बाबा हा जाऊ द्या. बरोबर नाही.
घरातलं माणूस नाही इथून घ्यायला यायला सुद्धा आम्हाला घरातलं स्वतःचा माणूस नाही. बहिणी थांबलेल्या आहेत आय आय मावशीजवळ ते घ्यायला ये- त्यांचे मुलं आता एक श्रीगोंद्याला गेलेले आहे एक काष्टीला गेलेले आहे. मग आता त्यांनी तिसरा माणूस तिथून पाठवणार आम्हाला घ्यायला.
हा
तुम्हाला गाडी जरा चालू असते इकडून स- सरळ सरळ सोपं आहे.
अरे इथून काय त्यांना डायरेक्ट त्यांना
मग आम्हाला डायरेक्ट गाडी
नाही.
जे नगरहून बसले ना ती ती
होती
हा
म्हणले असते ना मांडवगण मार्ग सोडा म्हणून आम्हाला
आम्हाला डायरेक्ट त्यांच्या हो.
हा.
पण त्याच गाडीने आलो होतो आम्ही ती गाडी आली नाही अकरा वाजता उभं राहिलं तिथं.
ती गाडी आली नाही. हा.
मग
मग ही आली श्रीगोंदा मग त्याने म्हणलं भेटन तिकून काही.
मग आता ते कसं झालं गोल राऊंड झाला तुम्हाला अख्खा
झाला
गोल राऊंड झाला
माझ्याकडे
गोल राऊंड.
पूर्ण गोल राऊंड
फिरू काजल
हा
झाला.
गोल राऊंड झालाय त्यांना आता पुई फाट्यापासून जायचंय तुम्हाला
गोल राऊंड झाला. हा.
हो.
कोणी झाला ना फोन तुमचा
हो झालंय ना.
मतदान करा नाही हुकून जायचं आईला आली ती एकच संधी थेट पाच वर्षांनी वाट बघायची
नाही नाही. हा ना.
ते आमच्या मॅडम बघा मतदानाला चाललं दाखव ना एकदा मॅडम मी का
मी मी मी
हा. मतदानाचा हक्क बजवायचा चालत
आपण एका पार्टीचे त्याच्यामुळे टेन्शन नाहीये.
पार्ट्या नको पार्ट्या नको आपल्या पार्ट्या आपल्यापाशी सिक्रेट मध्ये ठेवायच्या आपल्या अशा नाही तर
हा.
मग काय तर.
परत म्हणाय तुम्ही मतदान जेव्हा निवडून येईन ना त्याला म्हणायचं याला मी केलं होतं
मी याला केलं होतं.
मग काय तर.
त्या आजीला दाखव माग. त्या असले त्या बरोबर आहे ना माझं मतदान व्हायला नाही गेलं मी त्याला केलं जेव्हा निवडून आलाय तो आ- आपण कसं म्हणतो
अरे बरोबर आहे हा. बघायला मी केले.
आमचे नाना तसंच करतात सकाळी नानांना म्हणलं नाना म्हणजे सासरे माझे
हा.
हा.
म्हणलं नाना मतदान कोणाला कर सांगणार नाही म्हणले ती मी.
हा नाही सांगत माणूस.
असं असं जाकली मुठ सव्वा लाखाची म्हणतात ना
सव्वा लाख.
खरं नाही बाई.
आपला विषय काय होता हसत खेळत चाललंय.
डायरेक्ट त्या संसदेत गेल्या म्हणे हा नाही आम्हाला तुमचं आवडत जा
हा.
आपलं जाकले मुठ सव्वा लाखाची आपण फक्त मतदान करून यायचं त्या पेटीत टाकून यायचं आणि जेव्हा निवडून येईन ना त्याला म्हणायचं
मग काय तर.
त्याला म्हणून केलं होतं.
आम्ही केलं.
मी केलं होतं नाही तर म्हणायचं आम्ही केली ओव्हर ऍक्टिंग असं नको व्हायला आईला की आलाय निवडून घालतात दिलं एकाला का केलंच नाही
नाही नाही. नाही तसं काही.
मतदान द्यायचं हो काही मतदानावर माणसं येणार आहेत
हा.
हम्म.
आता इथून गाड्या भेटत्या नाही तर बोलून घ्या
हा नाही येतोय ना ते.
नाही केली ना गा फोन केला.
आणि द्या मला दोनशे दोनशे रुपये आता परत सोडायचे
बरं चला चला.
नाही.
घ्या दोनशे दोनशे रुपये घ्या.
अ, काय इथं हे सावलीला बसत तिथं.
thank you.